नमस्कार. श्रीसाई प्रतिष्ठान पुणे या संस्थेच्या वतीने आयोजित केलेल्या माझी कविता या ऑनलाईन कवी संमेलनामध्ये सहभागी करून घेतल्याबद्दल संस्थेचे संस्थापक अध्यक्ष माननीय संजयभाऊ चौधरी यांचे मनापासून मी आभार मानते. त्यांनी सुरू केलेल्या या ऑनलाईन राष्ट्रीय कवी संमेलनामध्ये मी डॉक्टर अंजली सामंत डहाणूवरून भक्तिगीत सादर करते. पंढरीची वारी. मेघ काळे भरुनिया दाटले रे दारी, मेघ काळे भरुनिया दाटले रे दारी, तुझ्या भेटीसाठी जीव तळमळी, तुझ्या भेटीसाठी जीव तळमळी, ग्रासले जगाला दुःखाचे तांडव, ग्रासले जगाला युद्धाचे तांडव, ज्यावरी पडे उडी काळ घेऊनिया जाई, ज्यावरी पडे उडी काळ घेऊनिया जाई, शांततेचा इलाज चालेना, शांततेचा इलाज चालेना, निसर्गाचे चक्र फिरले उलटे, टाळ मृदुंग रुसलेसे आता, टाळ मृदुंग रुसलेसे आता, मज आठवे विठ्ठलाची वारी, गंध उटी चंदन दरवळे मनी, गंध उटी चंदन दरवळे मनी, गाभाऱ्यातला गारवा प्रेमाचा रे, गाभाऱ्यातला गारवा प्रेमाचा रे, डोळ्यात म्या भरला भेटीचा दिनू, डोळ्यात म्या भरला भेटीचा दिनू, तुझे धाड प्रेम मेघा करवी, तुझे धाड प्रेम मेघा करवी, वर्षता पाऊस स्पर्शला अंगी, तळमळ लोपली अनुभवला म्या, तळमळ लोपली अनुभवला म्या, माझा विठ्ठल सखा पांडुरंगा, माझा विठ्ठल सखा पांडुरंगा, केले मज दंग सेवेसी, दिव्य प्रकाश दाटला अंतरी बाहेरी, केले मज दंग सेवेसी, दिव्य प्रभा दाटली अंतरी बाहेरी, भेटला मज विठ्ठल विटेवरी, भेटला मज विठ्ठल विटेवरी. धन्यवाद.